नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत ती केळीला द्यायची विद्राव्य खतांची जी मात्रा आहे त्याबद्दल.
Bharat Krushi Udyog, शेती तुमची, तंत्रसेवा आमची.
पारंपरिक पद्धतीने ज्यावेळेस आपण खतं देतो केळीच्या बागांना, त्याच्या तुलनेमध्ये वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स जेव्हा आपण वापरतो, विद्राव्य खतं ज्यावेळेस आपण वापरतो त्याच्या खर्चामध्ये खूप मोठी तफावत आहे. तर तीच तफावत आपल्याला कशी दूर करता येईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात. अल्प दरामध्ये वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्सचा वापर आपण केळी बागांना कसा करू शकतो याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स जे आहेत ते केळी बागांना देताना पहिली मात्रा कोणती, कशी व किती वापरल्या गेली पाहिजे. महाधन फर्टिलायझर्स, दीपक फर्टिलायझर्सचं जे महाधन आहे त्यांनी एक नवीन शृंखला बाजारात आणलेली आहे, स्मार्टटेक टेक्नॉलॉजी. स्मार्टटेक टेक्नॉलॉजी काय आहे? स्मार्टटेक टेक्नॉलॉजीमध्ये जे आपले पारंपरिक खतं होते दहा सव्वीस सव्वीस, त्याच्यानंतर बारा बत्तीस सोळा, त्याच्यानंतर डी ए पी, हेच वॉटर सोल्युबल ग्रेडमध्ये महाधन फर्टिलायझर्सनी बाजारामध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेत. त्यामुळे काय होणार आहे की पारंपरिक खतांच्या तुलनेमध्ये याचा जो खर्च आहे तो अल्पशा दराने वाढतो आहे. म्हणजे साधारणतः एका बॅगचा जर आपण विचार केला तर एका बॅगमध्ये हार्डली पन्नास ते सत्तर रुपये तुमचा खर्च वाढणार आहे. यामध्ये जी वॉटर सोल्युबलची जी पहिली मात्रा केळीला द्यायची आहे त्यामध्ये केळीला ज्यावेळेस वॉटर सोल्युबल खतांची जी पहिली मात्रा आपल्याला द्यायची आहे, केळी लागवडीनंतर चौथ्या दिवसापासून आपल्याला वॉटर सोल्युबल फर्टिलायझर सुरू करायचे असतात. वॉटर सोल्युबल फर्टिलायझर सुरू करताना यामध्ये स्मार्टटेक टेक्नॉलॉजीचं जे खत आहे दहा सव्वीस सव्वीस ते आपल्याला इथे वापरात घ्यायचं आहे. जर आपण दहा सव्वीस सव्वीस पारंपरिक पद्धतीने टाकलं तर ते आपल्याला ओंजळ भरून शंभर ग्रॅम एका खोडाजवळ टाकावं लागतं. तेच जर आपण वॉटर सोल्युबल म्हणजेच विद्राव्य स्वरूपात जर जर झाडांना दिलं तर त्याची उपलब्धता पारंपरिक रासायनिक खतांपेक्षा जास्त होते. दहा सव्वीस सव्वीस वापरताना आपल्याला काय करायचं आहे की दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि दोन बॅग युरियाच म्हणजे शंभर किलो युरिया आणि शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस हे आपल्याला लागवडीपासून चौथ्या दिवसापासून सुरू करायचं आहे. चार दिवसांपासून आपण ज्यावेळेस वॉटर सोल्युबल फर्टिलायझर सुरू करणार, विद्राव्य खतं सुरू करणार, ही विद्राव्य खतं आपल्याला तीस दिवसांपर्यंत द्यायची आहे.
त्याची जी मात्रा राहणार आहे ती राहणार आहे साडेतीन किलो युरिया प्रति एक हजार खोडांना दररोज ठिबकमधून द्यायची आहे. याचसोबत आपल्याला महाधनचं जे स्मार्टेक आहे, स्मार्टेकची जी ग्रेड आहे दहा सव्वीस सव्वीसची ती सुद्धा याच्याचबरोबर द्यायची आहे. ती पण साडेतीन किलो प्रति हजारी दररोज या प्रमाणामध्ये आपल्याला तीस दिवसांपर्यंत द्यायची आहे. म्हणजे ही जी खतांची जी पहिली मात्रा आहे ही आपली तीस दिवसांसाठी चालणार आहे. आणि जर का शेतकऱ्यांना अडचण असेल वॉटर सोल्युबल फर्टिलायझर सोडायला, दररोज सोडायला, त्यामध्ये आपण एक काम करू शकतो, अल्टरनेट डेला म्हणजे एक दिवसा आड जर आपल्याला ही खताची मात्रा द्यायची असेल तर सात किलो युरिया आणि सात किलो दहा सव्वीस सव्वीस अशा प्रमाणामध्ये लागवडीनंतर चौथ्या दिवसापासून तर तीस दिवसांपर्यंत ही खताची मात्रा आपल्याला द्यायची आहे. <clears throat> काय आहे स्मार्टेक दहा सव्वीस सव्वीस? स्मार्टेक दहा सव्वीस सव्वीस मध्ये तीन घटक आहेत, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. याच्यामधला जो नत्र आहे, नायट्रोजन जो आहे तो अमोनिकल फॉर्ममध्ये आहे, फॉस्फरस जो आहे तो वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये आहे आणि पोटॅशसुद्धा वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये आहे. म्हणजे ही संपूर्ण जी ग्रेड आहे ही विद्राव्य स्वरूपाची आहे, वॉटर सोल्युबल स्वरूपाची आहे आणि याचा जो खर्च आहे हा पारंपरिक रासायनिक खतांपेक्षा फक्त शंभर ते दीडशे रुपये जास्त होणार आहे. दोन बॅग ज्या ज्यावेळेस आपण दहा सव्वीस सव्वीसच्या वापरणार त्यावेळेस आपला खर्च जो आहे तो फक्त शंभर ते दीडशे रुपयांनी वाढणार आहे आणि तो खर्च तुमचा कुठे कमी होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुम्ही पारंपरिक पद्धतीने खतं शेतामध्ये देता त्यावेळेस तुम्हाला मजुरी लागणार आहे, ही मजुरी तुमची यामध्ये वाचणार आहे, म्हणजेच यामध्ये तुमचा कुठलाही अतिरिक्त खर्च होणार नाही, उलट खर्चामध्ये बचत होऊन तुमच्या उत्पादनात वाढ होणार आहे. म्हणून ही जी स्मार्टेक प्रणालीची जी विद्राव्य खतं बाजारात उपलब्ध झालेली आहेत महाधनची, ती वापरायसाठी मी तुम्हाला रेकमेंड करीत आहे. ही खतांची मात्रा देताना आपला जो नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा जो रेशो आहे तो होणार आहे दोनास एकास एक. ज्यावेळेस आपण शंभर किलो युरिया आणि शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस देणार आहोत, तो दिल्याच्या नंतर एक महिन्यानंतर या बागाला जी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश उपलब्ध झालेला असेल तो राहणार आहे दोनास एकास एक या प्रमाणामध्ये. हा होता पहिला व्हिडिओ. या पुढील व्हिडिओमध्ये आपण खतांची जी केळी बागांना द्यायची दुसरी मात्रा आहे वॉटर सोल्युबल ग्रेडमध्ये ती आपण बघणार आहोत. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला सुद्धा भेट देऊ शकता किंवा तुम्ही मला संपर्क करू शकता. स्क्रीनवरती माझा नंबर सुद्धा दिलेला आहे. धन्यवाद.